श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 28 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. 12 राशींसाठी आजचा दिवस कसा जाईल? आज ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी शुभ आहे का? शिक्षण, प्रेमसंबंध, आर्थिक स्थिती, नोकरी यामध्ये कोणकोणते परिणाम मिळणार यासाठी जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, लाभाच्या संधींकडे लक्ष ठेवा. धार्मिक रस वाढेल. आहारावर नियंत्रण ठेवावे. अनावश्यक खर्चात वाढ होण्याची शक्यता. कौटुंबिक सलोखा वाढेल. विलासी जीवनाची अनुभूती घ्याल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. कर्तृत्वाने लोकांपर्यंत पोहोचाल. नीतीचा मार्ग अवलंबाल. फार विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. आज नवीन चैतन्य जाणवेल. वृषभ, मुलांकडून चांगला प्रतिसाद मिळेल. कौटुंबिक वातावरणाचा आनंद घ्याल. जोडीदाराची मोलाची साथ मिळेल. मित्रांचे सहकार्य मिळेल. कामाचा आवाका वाढेल. आळस झटकून कामे करावीत. दाम्पत्य जीवनाची गोडी वाढेल. आहाराची पथ्ये काटेकोरपणे पाळावीत. आत्मविश्वास वाढीस लागेल. मनाचा गोंधळ टाळावा. कामे तत्परतेने पार पाडा. सामाजिक मान वाढेल. मिथुन, विलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. क्षणिक आनंदाने हुरळून जाल. महत्त्वाच्या योजनांकडे लक्ष द्या. उत्तम व्यावसायिक लाभ होईल. धरसोडपणा टाळून निर्णय घ्यावा. कौटुंबिक जबाबदारी पार पाडाल. चांगल्या बदलाची अपेक्षा ठेवा. दिनक्रम व्यस्त राहील. नकारात्मक विचार दूर ठेवावेत. घरातील लोकांची मदत घ्यावी लागेल. कर्क, नवीन संधीच्या शोधात राहाल. लपवाछपवीची कामे करू नका. नियोजित कामे बरगळू शकतात. नवीन ओळख लाभदायक ठरेल. वरिष्ठांना खुश करावे लागेल. आध्यात्मिक गोष्टीत रस घ्याल. गरजूंना योग्य सल्ला द्याल. मदतीचे समाधान मिळेल. कौटुंबिक कामे प्राधान्याने पार पाडाल. दिवस मावळताना थकवा जाणवेल. सिंह, दिवस मनोरंजनात घालवाल. आध्यात्मिक प्रगती होईल. काही महत्त्वाच्या वस्तू खरेदी कराल. महत्त्वाच्या निर्णयात जोडीदाराचा सल्ला घ्यावा. मित्रांचा सल्ला घ्याल. व्यापारी वर्गाच्या समस्या वाढू शकतात. मनात एखादी कल्पना रुजेल. वाहन जपून चालवा. कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करून चालणार नाही. पद आणि अधिकार वाढेल. कन्या, योजनाबद्ध कामे सफल होतील. नातेवाईकांशी सलोखा वाढवावा. कौटुंबिक नातेसंबंध जपाल. हाताखालील लोकांचे सहकार्य मिळेल. आर्थिक स्तर सुधारेल. धावपळीचा दिवस राहील. आपल्याच नादात दिवस घालवाल. स्वतःच्याच मताला चिकटून राहाल. कौटुंबिक वातावरण उत्साही राहील. दुसऱ्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करावा. तूळ. नवीन जबाबदारी अंगावर पडू शकते. प्रिय व्यक्तीसोबत नातेसंबंध सुधारतील. दिवसाचा पूर्वार्ध चांगला जाईल. आर्थिक ताण कमी होईल. आज थोडी अधिक मेहनत घ्यावी लागेल. नोकरदार वर्गाला दिलासादायक दिवस. जवळचा प्रवास सुखकर होईल. प्रेमातील व्यक्तींसाठी नातेसंबंध दृढ करणारा दिवस. वृश्चिक. तुम्ही जबाबदारी उत्तमरित्या पेलाल. वाढीव जबाबदारी अंगावर घ्याल. कौटुंबिक समस्या जाणवू शकतात. हातचे राखून बोलाल. रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. मन काहीसे विचलित होईल. अतिघाईत निर्णय घेऊ नका. मनावर ताबा ठेवा. जटिल समस्येवर तोडगा निघू शकेल. गरजूंना मदत केल्याचे समाधान मिळेल. दिवसभर कामाची लगबग राहील. धनु. कामाच्या ठिकाणी सतर्कता बाळगावी. अनावश्यक गोष्टीत वेळ वाया घालवू नका. परिस्थितीतून शांततेने मार्ग काढावा. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. आरोग्याबाबत दक्ष राहावे. नोकरीत सांभाळून निर्णय घ्या. निर्णयाचा पुनर्विचार करावा. जुनी देणी फेडाल. घरात शांतता ठेवावी. अनावश्यक खर्चाला कात्री लावावी. दिवसाची सुरुवात संपर्क साधण्यात होईल. मकर. समोरील परिस्थितीचा स्वीकार करावा. मुलांच्या मताला प्राधान्य द्यावे. तडजोडीला पर्याय नाही. कौटुंबिक कामात मन रमवा. अतिभावनाशील होऊ नका. स्वतःवर कायम विश्वास ठेवावा. सरकारी कामे पुढे सरकतील. प्रकृतीस जपावे. वादविवादात आपली सरशी होईल. व्यावसायिक क्षेत्रात अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्यावा. फार काळजी करत बसू नका. कुंभ. कामाच्या ठिकाणी सकारात्मक बदल घडतील. बोलताना इतरांचे मन दुखवू नका.
ज्येष्ठ बंधूंची मदत होईल. मानसिक ताण घेऊ नका. अनुभवांचा उपयोग करून घ्यावा. वादाच्या प्रसंगापासून दूर राहावे. नोकरी व्यवसायात नवीन काम मिळेल. उत्साहात दिवस जाईल. विजय तुमचाच होईल. आपली जबाबदारी ओळखून काम कराल. तुमची प्रतिमा उंचावेल. मीन. ज्येष्ठांचा सल्ला लाभदायक ठरेल. रखडलेली कामे हळूहळू पुढे सरकतील. व्यायामात खंड पडू देऊ नका. मनोरंजन क्षेत्रातील लोकांना उत्तम दिवस. नवे निर्णय घ्यायला सवड मिळेल. अधिकारी वर्गाचे सहकार्य मिळेल. दिवस आनंदात जाईल. मुलांची चिंता सतावेल. जिभेवर ताबा ठेवावा. आव्हानांचा सामना करावा लागेल. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.